नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्तालय पदभरती दोन हजार पंचवीस सरळ सेवा पदभरती. पहा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमधून आपण P Y Q based question, ज्यामध्ये आपण जी बी पदं आहेत या पदाकरता स्पेशली संपूर्ण आपण कव्हर करत आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी तुम्हाला सर्व अपडेट्स आपण प्रोव्हाइड करून देत असतो आणि हे सर्व प्रश्न काय आहे, अतिशय इम्पॉर्टंट असतील. येणाऱ्या पदभरतीसाठी हे प्रश्न शंभर टक्के तुम्हाला विचारले जाणारे असणारे आहेत. त्यामुळे खूप काळजीपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. प्रश्न आहे बघा बघा जायकवाडी धरण जे नाथसागर म्हणून ओळखलं जातं, तर हे कोणत्या नदीवर बांधलं आहे आणि ते कोणत्या प्रदेशासाठी सिंचनाचा मुख्य स्रोत आहे? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. जायकवाडीचं जे धरण म्हणजे धरणाला सुद्धा नाव आहे, तर त्याला काय म्हणतात? नाथसागर असं म्हणतात. तर ते कोणत्या प्रदेशासाठी सिंचनाचा मुख्य स्रोत आहे? बघा, कृष्णा नदी पश्चिम महाराष्ट्र, गोदावरी नदी मराठवाडा, भीमा नदी सोलापूर प्रदेश, वैनगंगा नदी विदर्भ. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर ब, गोदावरी नदी मराठवाड्या. हे या प्रश्नाचं काय आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. सोलापूर जिल्हा कोणत्या पिकासाठी महाराष्ट्राचे कोठार म्हणून ओळखला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. सोलापूर जिल्हा कोणत्या पिकासाठी महाराष्ट्राचे कोठार म्हणून ओळखले जाते? कोणतं पीक? गहू, ऊस, ज्वारी, बाजरी. काय उत्तर असेल? पर्याय नंबर क, ज्वारी या पिकासाठी महाराष्ट्राचं कोठार म्हणून ओळखला जातो. कोणता जिल्हा? सोलापूर जिल्हा. म्हणून पर्याय नंबर क या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, मुंबई पुणे द्रुतगती मार्गाच्या विकासाचा कोणत्या औद्योगिक पट्ट्याच्या वाढीवर सर्वाधिक सकारात्मक परिणाम झालेला आहे? औद्योगिक पट्ट्याच्या वाढीवर सर्वाधिक सकारात्मक परिणाम. बघा, नाशिक मालेगाव पट्टा, औरंगाबाद जालना पट्टा, मुंबई ठाणे पुणे पट्टा, त्यानंतर नागपूर अमरावती पट्टा. कोणत्या पट्ट्यावर सर्वाधिक सकारात्मक परिणाम झालेला असेल तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, मुंबई ठाणे पुणे. हा जो औद्योगिक पट्टा आहे याच्यावर काय आहे? सकारात्मक परिणाम झालेला आहे मुंबई पुणे द्रुतगती मार्गाच्या विकासाचा. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देतो की आपल्याकडे धर्मादाय वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे.
त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणचे प्रश्न मिळतील, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सर्व जी के, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवण्याचा व्हॉट्सअपला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेचच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ पाठवले जातील. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा शंभर टक्के फायदा नक्कीच होणार आहे. कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर अधिक पावसामुळे कोणती मृदा प्रामुख्याने आढळते? काळी मृदा, जांभी मृदा, वाळवंटी मृदा, गाळाची मृदा, कोणती मृदा कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर अधिक पावसामुळे आढळते प्रामुख्याने? योग्य उत्तरे पर्याय नंबर व जांभी मृदा. ही जी आहे तर ही अधिक पावसामुळे काय होते, कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर आढळणारी मृदा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वाधिक वनक्षेत्र आढळते? कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये, कोणत्या जिल्ह्यामध्ये नाही, विभागामध्ये. बघा, पुणे विभाग, कोकण विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग आणि नागपूर विभाग. तर महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वाधिक वनक्षेत्र आढळतं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ड, नागपूर विभाग. बघा, नागपूर प्रशासकीय विभागामध्ये सुमारे सत्तावीस हजार पाचशे एकोणसाठ चौरस किलोमीटर वनक्षेत्र आहे, जे की राज्यातील सर्व विभागापेक्षा सर्वाधिक आहे. तर याच्यामध्ये काय आहे, गडचिरोली जिल्हा आहे ना, याचं योगदान मोठं आहे, कारण गडचिरोलीमध्ये राज्यातील सर्वाधिक वनक्षेत्र आहे, म्हणून नागपूर विभागामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र आढळतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील विदर्भ विभागामध्ये कोणते शहर लॉजिस्टिक्स आणि गुंतवणुकीसाठी हे एक महत्त्वाचे केंद्र म्हणून उदयास येत आहे? कोणतं शहर आहे? अमरावती, अकोला, नागपूर, चंद्रपूर. अर्थातच सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. जे लॉजिस्टिक आणि गुंतवणुकीसाठी एक महत्त्वाचं केंद्र म्हणून उदयास येणारं शहर आहे नागपूर. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोयना नदी कोणत्या प्रमुख नदीची उपनदी आहे आणि कोयना धरणामुळे कोणता मोठा जलाशय तयार झालेला आहे? कोणत्या प्रमुख नदीची उपनदी आहे? प्रश्नात प्रश्न दोन तुम्हाला विचारलेले आणि जे धरण आहे कोयना नदीवर, जो मोठा जलाशय आहे त्याचं नाव काय असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, गोदावरी जायकवाडी जलाशय, त्यानंतर भीमा उजनी जलाशय, त्यानंतर कृष्णा शिवाजीनगर जलाशय, त्याच्यानंतर तापी हातनूर जलाशय. तर कोयना नदी कोणत्या प्रमुख नदीची उपनदी आहे? तर कृष्णा नदीची उपनदी आहे. त्यानंतर जो जलाशय झाला आहे तर कोणता आहे तो? तर शिवाजी सागर. त्याचं नाव काय आहे? शिवाजी सागर हा जलाशय आहे. म्हणजेच पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया.
नाशिक जिल्हा कोणत्या फळाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे आणि त्याला भारताची वाईन कॅपिटल म्हणून सुद्धा ओळखलं जातं? आता वाईन म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की कोणत्या फळापासून वाईन बनते. अर्थातच याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, द्राक्ष. नाशिक जिल्हा कोणत्या फळाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? तर द्राक्ष या फळाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे आणि त्याला भारताची वाईन कॅपिटल म्हणून ओळखले जाते. तर कोणाला? तर नाशिक जिल्ह्याला. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राच्या कोणत्या भागात प्रामुख्याने कापूस आणि सोयाबीनचे पीक घेतले जाते? कोणत्या भागामध्ये प्रामुख्याने कापूस आणि सोयाबीनचं पीक घेतलं जातं? बघा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्र. काय उत्तर असेल याचं? कोणत्या भागात प्रामुख्याने कापूस आणि सोयाबीन हे पीक घेतलं जातं? तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर क, मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये काय प्रामुख्याने कापूस आणि सोयाबीनचं पीक घेतलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात होतो? गोदावरी नदीचा उगम तुम्हाला विचारलेला आहे, तर सर्व नद्यांचे उगम हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे. गोदावरी नदीचा उगम कुठं होतो? पर्याय नंबर ब, नाशिक या ठिकाणी काय गोदावरी नदीचा उगम होतो, म्हणजे महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यामध्ये. नाशिक जिल्ह्यामध्ये जे त्र्यंबकेश्वर म्हणून आहे त्या ठिकाणी काय होतं, गोदावरी नदीचा उगम होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्हे कोणत्या खनिज संपत्तीच्या उत्पादनासाठी ओळखले जातात? चंद्रपूर आणि गडचिरोली हे जे दोन जिल्हे आहेत तर हे कोणत्या खनिज संपत्तीच्या उत्पादनासाठी ओळखले जातात? बघा, बॉक्साईट, लोह खनिज, कोळसा, मॅग्नीज खनिज. काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, कोळसा या स खनिज संपत्तीच्या उत्पादनासाठी चंद्रपूर आणि गडचिरोली हे दोन जिल्हे काय होतं ओळखले जातात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसर कोणत्या उद्योगासाठी भारताचे डेट्रॉइट म्हणून ओळखले जातात? पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्यांचा जो परिसर आहे तर हा कोणत्या उद्योगासाठी भारताचे डेट्रॉइट म्हणून ओळखले जाते? बघा, माहिती तंत्रज्ञान किंवा त्यानंतर दुसरा पर्याय औषध निर्मिती, तिसरा पर्याय वस्त्रोद्योग आणि चौथा पर्याय ऑटोमोबाईल आणि अभियांत्रिकी. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर ड, ऑटोमोबाईल आणि अभियांत्रिकी या उद्योगासाठी पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसर ओळखला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया.
सह्याद्री पर्वतरांगेच्या पूर्वेकडील प्रदेश जो पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो तेथे कोणती मृदा आढळते? सह्याद्री पर्वतरांगेच्या पूर्वेकडील प्रदेश जो पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो तेथे कोणती मृदा आढळते? गाळाची सुपीक मृदा, जांभे मृदा, मध्यम काळी आणि हलक्या प्रतीची मृदा का वाळवंटी मृदा? काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, मध्यम काळी आणि हलक्या प्रतीची मृदा. ही काय आहे? सह्याद्रीच्या पर्वतरांगेच्या पूर्वेकडील प्रदेशात, जो प्रदेश काय आहे पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो, तिथे आढळते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्राच्या दख्खनच्या पठारावर मोठ्या प्रमाणावर आढळणारी काळी मृदा कोणत्या नावाने ओळखली जाते? महाराष्ट्राच्या दख्खनच्या पठारावर मोठ्या प्रमाणावर आढळणारी जी मृदा आहे तिला कोणत्या नावाने ओळखलं जातं? जांभे मृदा, गाळाची मृदा, त्यानंतर पुढचे पर्याय काय आहे? रेगूर मृदा आणि लाल मृदा. दख्खनच्या पठारावर आढळणारी मृदा तिला कोणती मृदा असे म्हणतात? तर रेगूर मृदा. पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहेत तर कोणत्या फळाच्या उत्पादनासाठी जगप्रसिद्ध आहेत, ज्याला जीवन टॅग देखील मिळालेला आहे? रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग कोणत्या फळासाठी? काजू, नारळ, हापूस आंबा, सुपारी. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, हापूस आंबा. या फळासाठी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे काय आहे? प्रसिद्ध आहेत. त्याला भौगोलिक मानांकन देखील मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करा, आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे महत्त्वाचे कंटेंट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. बघा पुढचा प्रश्न काय आहे. महाराष्ट्रातील कोणती नदी पश्चिम वाहिनी असून अरबी समुद्राला मिळते? महाराष्ट्रातील कोणती नदी की जी पश्चिम वाहिनी आहे परंतु ती कुठे मिळते? अरबी समुद्राला मिळते. बघा वैनगंगा, तापी, फैनगंगा, वर्धा. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर ब, तापी ही जी नदी आहे ही काय आहे? पश्चिम वाहिनी आहे, परंतु कुठे मिळते? अरबी समुद्राला मिळते. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्याच वेळेस आला असेल तर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या चॅनलमध्ये सहभागी व्हा. तसेच आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.